सध्या महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आहे. आता या महायुतीच्या सरकारमध्ये असणारे मंत्री, नेते यांच्या पोराबाळांनी अगदी हैदोस घातलाय. एका बाजूला नैतिकतेचे, सामाजिक न्यायाचे धडे देणारे जे काही नेते आणि महानेते आहेत त्यांची पोरं काय करतायत हे बघायला आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये एक नजर टाकूयात. वीस वर्षांपूर्वी सव्वाशे कोटींना मिळणारी वस्तू किमान आज दुप्पट झाली असेल, मग ती एक तृतीयांश किमतीमध्ये कशी मिळते, काय आहे सर्व गडबड घोटाळा, हेच मी आज आपल्याला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्यापूर्वी जर तुम्ही टाईम महाराष्ट्रावर नवे असाल तर आधी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. संभाजीनगर राज्याचे सामाजिक न्याय मंत्री किंवा जिल्ह्याचे पालकमंत्री sanjay shirsat यांच्या मागे लागलेली साडेसाती काही केल्या संपायचं नाव घेत नाहीये. दोन दिवसांपूर्वी पुत्र सिद्धांत शिरसाट याच्यावर एका विवाहित महिलेने शारीरिक छळ, फसवणूक व जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी वकिलांमार्फत नोटीस बजावली होती. आता हे प्रकरण कसेबसे निस्तारत असतानाच मंत्री sanjay shirsat यांनी संबंधित तक्रारदार महिलेला माघार घ्यायला लावली. आता या महिलेने हे माझे पर्सनल मॅटर आहे ते मी क्लोज करत आहे असे म्हणत तक्रार मागेही घेतली. यानंतर शिरसाट पिता पुत्रांनी सुटकेचा निश्वास सोडतायत तो छत्रपती संभाजीनगर शहरातील रेल्वे स्टेशनच्या जवळ असलेल्या व्हिट्स हॉटेल खरेदी प्रकरणात पुन्हा एकदा sanjay shirsat व त्यांचे पुत्र सिद्धांत शिरसाट संशयाच्या फेऱ्यात अडकलेत. शहरातील रेल्वे स्थानक रोडवरील हॉटेल विट्स हे धंदा कॉर्पोरेशन लिमिटेड या कंपनीचे आहे. आता ही कंपनी शेअर बाजारात नोंदणीकृत आहे. या कंपनीचे पाच हजारांहून अधिक भागधारक आहेत. तर कंपनीतील ठेवीदारांच्या गुंतवणुकीच्या सुरक्षेसाठी म्हणून सुरू असणाऱ्या न्यायालयीन प्रक्रियेसाठी हॉटेल लिलावाच्या प्रक्रियेसाठी छत्रपती संभाजीनगरच्या उपविभागीय अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली होती. आता या हॉटेलच्या विक्रीसाठी ई लिलाव करण्याची प्रक्रिया वीस मे रोजी राबवण्यात आली. तर या संदर्भात शिवसेनेचे नेते तथा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी महसूल विभागाने विट्स हॉटेल विक्रीसाठी केलेल्या लिलाव प्रक्रियेत मंत्री sanjay shirsat यांना फायदा पोहोचवण्याच्या हेतूने बाजार मूल्यापेक्षाही कमी किमतीत लिलाव करून हे हॉटेल विक्री केल्याचा गंभीर आरोप केलाय. आता ambadas danve यांनी या संदर्भात पंचवीस मे रोजी मुख्यमंत्री devendrafadnavis यांना या संदर्भात सविस्तर पत्र पाठवून या संपूर्ण लिलावाची आणि खरेदी विक्री प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी केली. आता रेडी रेकनर नुसार या हॉटेलची किंमत एकशे दहा कोटी तर बाजारभाव मूल्य यापेक्षा अधिक असल्याचा दावा ambadas danve यांनी मुख्यमंत्र्यांना पाठवलेल्या एका पत्रात होता. आता या संपूर्ण लिलावाला व खरेदी विक्री प्रक्रियेला स्थगिती द्या अशी मागणी ambadas danve यांनी केली. तर या लिलावात Kalyan toll infrastructure, Lakshmi Nirmal holiday home यांनी अनुक्रमे चौसष्ट कोटी त्रेसष्ट लाख आणि चौसष्ट कोटी त्र्याहत्तर लाख रुपयांची बोली लावली.
मात्र सर्वाधिक बोली चौसष्ट कोटी त्र्याऐंशी लाख असल्याने लिलाव प्रक्रिया सिद्धांत साहित्य खरेदी व पुरवठा कंपनी या बाजूने झाल्याचे जाहीर करण्यात आलं. आता या किमती लक्षात घेता विशिष्ट कंपनीच्या लाभासाठी ही प्रक्रिया केल्याचा आरोप ambadas danve यांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रातून केलाय. आता ambadas danve यांनी या पत्रात असं म्हटलंय की धंदा कॉर्पोरेशन लिमिटेड व हॉटेल विट्स chatrapatisanbhajinagar या प्रकरणी महसूल प्रशासनामार्फत अत्यल्प मूल्यावर लिलाव प्रक्रिया राबवण्यात आली असून लिलाव प्रक्रिया पूर्वनियोजित व विशिष्ट कंपनीस लाभ मिळावा या हेतूने राबवण्यात आलेली आहे. विशेषतः संबंधित उपविभागीय अधिकारी आणि तपास यंत्रणातील काही अधिकाऱ्यांनी भागधारकातील विशिष्ट घटकांच्या दबावाखाली किंवा आर्थिक हितसंबंधांच्या पार्श्वभूमीवर राबवण्यात आलेली आहे. सदर हॉटेलच्या सन दोन हजार बारा मध्ये करण्यात आलेल्या अधिकृत मूल्यांकन अहवालानुसार सदर मालमत्तेची किंमत एकशे दहा कोटी इतकी निश्चित करण्यात आली होती. महागाई निर्देशांक आणि स्थावर मालमत्तेच्या बाजारभावानुसार सद्यस्थितीत सदर मालमत्तेचे मूल्य यापेक्षा कितीतरी अधिक आहे. मात्र मालमत्तेची लिलाव प्रक्रिया केवळ अत्यल्प प्रमाणात केल्याने शासनाच्या महसुलाचे नुकसान झालेले आहे. या संपूर्ण प्रकरणाची स्वतंत्र व उच्चस्तरीय समितीमार्फत चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांविरुद्ध शिस्तभंगात्मक कारवाई करण्यात यावी. तसेच सदर मालमत्तेचे कोणतेही अंतिम हस्तांतरण होण्यापूर्वी संपूर्ण वस्तुस्थिती माननीय सर्वोच्च न्यायालयासमोर विधिवतरित्या सादर करण्यात यावी अशी मागणी मी या पत्राद्वारे करीत आहे. आता ambadas danve यांनी या केलेल्या पत्राद्वारे जी मागणी केली आहे ती मुख्यमंत्री पूर्ण करतील का हे पाहणं महत्वाचं आहे. तर बाप मंत्री आहे म्हणून कुठल्याही महिलेबद्दलचा आरोप अवघ्या चार तासात हवेत कसा विरतो? वडीलच जर आपल्या बहात्तराव्या घराची महती ओरडून ओरडून सांगत असतील तर त्याला काय बोलायचं? बाप सरपंच, नेता, कार्यकर्ता, पदाधिकारी असला की पोरं बोलतात हवा फक्त आपलीच. इथे तर या पोरांच्या समोर जे नाव आहे त्या नावाचा गैरफायदा किंवा गर्व न बाळगता ही पोरं एक दिवस महाराष्ट्राचं भविष्य नक्की बदलतील का? मंत्र्यांची पोरं त्यांच्या सत्तेचा, पदाचा फायदा घेऊन महाराष्ट्राची नैतिकता दूषित करतायत का? हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.